पाहायला गेले तर त्या मानाने
खूप खर्च पाहिले तर काहीच नाही. टमाट्या द्राक्षापेक्षा टमाट्याला खर्च जास्त आहे आजची परिस्थिती धरली तर.
बरोबर त्याच्यामध्ये वातावरण.
वातावरण असं, दोन दिवसाला पाऊस.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, सायंकाळची मंडी परिस्थिती, मंडीमध्ये बाजारभावाची काय परिस्थिती आज दुपारपासून मित्रांनो आवक मापात आहे आणि आता पण जवळपास दोन ते चार लाईनीची आवक सध्या आहे. बघू बाजारभावाची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू. भाऊ, काय परिस्थिती चालू आहे आज?
दोनशे ते अडीचशे रुपये परत लोकल.
दोनशे ते अडीचशे लोकलच ना?
हा, लोकल
ठीक आहे. काय वाटतं इकडून पुढं मंडी परिस्थिती काही सुधरेल का नाही थोडी?
मार्केट सुधारायला तर पाहिजे बा असा अंदाज. पावसावरती डिपेंड आहे.
हा नाही, आता बरेच जण म्हणते थोडंफार अठ्ठावीस तारखेपासून म्हणताय, मग आता नेमका मुहूर्त कांचा आहे मला कळा ना तो.
पोर तर आम्हाला कळलं, आम्हालाही कळून नाही राहिलं ना.
ठीक आहे, आवक मापात राहिली,
मार्केट तर होईल सुधरेल, मार्केट तर सुधरेल काय
सुधारायलाच पाहिजे ना, याच्यामध्ये काही परवडत नाही हो.
आणि आमच्या आमच्या घरच्याही चालू आहे ना.
दीडशे दोनशे हा
हो जाएगा, तीन सौ हो जाएगा, दो तीन दिन में हो जाएगा.
हो जाएगा ना?
हाँ, तीस तारीख तक हो जाएगा तीन.
आणि अठ्ठावीस तारखेनंतर मार्केट सुधारायला सुरुवात होईल असा अंदाज आहे.
ठीक आहे. माल पण बऱ्याच प्रमाणात म्हणजे आता जुने माल आवरत हम्म जुने माल आवरत आले, जुने नवीन बऱ्यापैकी चांगले.
माल तर आता कालपासून माल कमी कमी येऊ राहिला.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं माऊली?
पाचोरी वणीचे आहे.
ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारची मंडी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळाली. तर बघू मंडीमध्ये जाऊन आता सध्या परिस्थिती काय चालू आहे, परिस्थितीमध्ये सुधार आहे का ती स्थिर मंडी परिस्थिती आहे जाणून घेऊ. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या क्वालिटींचे बाजारभाव याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब फॉलो केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.
हा दोनशे, तो अडीचशे.
दोनशे कोणता हा?
असं करा, अडीचशे लावा, तीनशे लावा.
हा.
कसं शक्य आहे?
माल अं, दुसराच खोडा आहे.
त्याच्यामुळे अडीचशे लावलं.
अरे माणूस आहे ना एकशे आठ.
हा, अरे मानी.
हो, हा हा अरे मान आहे, हा एकशे आठ आहे.
कोणती चांगली वाटली मग व्हरायटी?
दोन एक नंबर माल आहे हा.
एकशे आठ कसं काय वाटली व्हरायटी यावर्षी?
एकशे आठ चांगली वाटते बा थोड्या आवरेजला.
हा ना, ॲव्हरेजला चांगली.
आवरेजला चांगली.
ठीक.
पण काय होतं, एकशे आठ एकदम खाली होऊन जातो.
म्हणजे कुठे कुठे लवकर होऊन जातं का?
पटा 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 पटा.
हा
कसं आहे, दमाने झालं.
हा
हा, जमाने चालतं.
शेवटपर्यंत चालत बुवा असं.
हा,
हम्म अरे मन शेवटपर्यंत चालत.
काळू शेठ थांबा ना, आम्ही वेटिंगला आहे ना अजून वेळ. जाऊ का हो? ठीक ठीकच लावेल एकदम.
एकदम ठीक ठीक सांगितलं होतं.
एकदम.
हा, ते काय बरं, हे हा जो लाट आहे ना, पूर्ण पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या खुडायचा निघाल हा लाट.
हा.
हे किती पासष्ट?
त्याचा हाय चौथा पाचवा.
तो पासष्ट हा साठ.
आणि एकदम योग्य सांगितलं काही आता जास्त.
दोनशे एक्कावन्न, दोनशे एक.
तुमची इच्छा आहे भाऊ, गुवाहाटीवाले जाईल तिकडे जाऊन करून घे रे भाऊ. आपलं काम साधं आहे.
करण शेठ कुठले? तीन सौ लगा ढाई सौ हिसाब हिसाब से.
फिफ्टी बोलो, क्या लगा?
अरे फिफ्टी के बोल दिया.
जाओ, इसका दो सौ रुपये लगा, उसका सवा दो सौ.
अरे बहुत कम होता है.
लोकल में खाली होने वाला अभी ना बड़ी मंडी, अभी तीन चार दिन के बाद बढ़ेगी.
मंडी बढ़ गई है अभी तो. अब बढ़ेगी रे बढ़ेगी.
अट्ठाईस उनतीस में बढ़ेगी. तीस तीस है ना?
साठ साठ है.
जाओ खाली.
नहीं, हिसाब से लगा तभी जाएंगे.
भाई हिसाब से बोल दिया मैंने, गलत ना बोला मैंने. जाओ खाली करो, जाओ. दो सौ एक रुपये.
चल बीस रुपए कम कर दे, चल दोनों का.
ए किती दादा हे?
मीडियम माल है यार.
साठ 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 है, साठ है.
बोला
मागे कोणतं एक ये हो.
ये माग याच्या जाय नाही ना, काय काय
याचा आहे ना
बोला
मागे
काय झालं?
हे साठ साठचं काय लावायचं?
हो, एक काम करा, थांबा थांबा, तुम्हाला एक चांगला सल्ला देतो. हो, हे- हे पाऊस जाऊ इथे साठ झाले.
क्या लगाएंगे बोल सेठ?
हा आमरे तुम्ही काय नाही.
काय लाव तू भाव बोल.
तीनशे रुपये लावा याला.
तीनशेच मार्केट नाही आपलं, दोनशे आणि एक्क्याऐंशी रुपये लागेल दादा.
तीनशे रुपये लागेल का?
गुवाहाटी का?
तीनशे रुपये लावा, तिकडे गेलो दहा तिकडे गेले परत रे रे वा.
दादा हा हा उभा होता म्हणून मी दोनशे एक्क्याऐंशी लावून राहील, नाही तर मी अडीचशे पासूनच सुरुवात केली असती.
लावायचं जाऊ दे, आपल्या घरचं माणूस आहे म्हणून.
नाही नाही मला त्याची ऑर्डर तर मी कशाला नाही ते- नाही दिलं तरी चालेल ना
लाव लाव तीनशे लाव.
नाही नाही,
पावती.
बोलो.
मला काय म्हणायचंय,
काय होतं माहितीये का,
अभी देखो ना माल
तसं नाही, आम्हाला काय म्हणायचं
तिथे इडत धुतल्या तांदळाचं एकही नाहीये.
दोनों तो दोनों तो मैंने बैठ के गया ना भैया.
बस तो फिर मैं दोनों का दे रहा हूँ.
मी आहे ना माल घेताना आहे ना आप, आपल्याला काय रेंजचे घ्यायचे त्या हिशोबाने दहा वीस रुपयाच्या फरकाने मी बोलत असतो.
हा हा हा
हा ते काय तो
दो सौ एक रुपये इसका.
डेढ़ सौ एक
या किती आहे? साठ साठची पावती घेऊन जा. लोकांसारखं ते हे नाही करत दोनच्या भाऊ सुरुवात जे घ्यायचे तेच.
नाही, तिकडे जाऊन परत दहा वीस परत जात्या बा असं.
गल्ली नंबर पाच.
त्याला माहिती ना मी काय भावाच्या पावत्या देऊ राहिलो मागाशी.
मीडियम माल काय भाव दिला दादा?
दोनशे एकतीस.
दोनशे एकतीस रुपये. ठीक, चाचाला दिला का?
हा मी
कुठला माल आहे माऊली आपला?
नांदुर्डी.
आवरत आले प्लॉट आता?
नाही, नवीन चालू झाला आता, आज ना हा निम्मा झाला आता.
ठीक आहे. नवीन लागवडी कोणत्या आहे आता परत?
अरे माना.
चालू होणार आहे का?
हा मग चालू झाल्या.
चालू झाले भाऊ आता जवळपास.
काय चालू झालं, काय चालू होणार आज?
प्लॉट कसं काय सध्या तिकडे?
जोरात आहे प्लॉट, फक्त भाव नाही.
अजून चांगले प्लॉट.
बरोबर आहे, सगळे प्लॉट जोरात आहे, पण बाजारमुळे
बर, भाव वाढतील का नाही दादा?
भाव वाढते नंतर.
कधी वाढतील काहीतरी?
माल कमी पडणार, माल कर माल कमी पडणार तर भाव पडणार आहे.
किती? ठीक आहे.
आवक नाही जास्ती आहे ना, त्याच्यामुळे बाजार थोडा
माल तर कमीच पडले आता,
माल कमी, पावसाने बिन भरपूर नुकसानी करू राहिले का हो आता?
दोन दिवस मालच कमी पडला.
पाऊस जोरात आहे ना.
नुकसान म्हणजे भरपूर नुकसान. परवा तिच्या पावसाने लय नुकसान होईल.
बघ, एवढा जोरात पाऊस झाला.
बाजार व्यवस्थित राहील चांगलं.
त्याच्यामुळे एवढे आवक पडले. परवाचा पाऊस नसेल झाला ना, एवढे आवक कमी पडले नसते, अजून आवक वाढली असती.
बरं बरं, ये जुने प्लॉट आता आव- वडून येऊ राहिले.
जुने प्लॉट जवळजवळ संपले सारखे.
हा
नसतं आता हीच मार्केट तीनशे रुपये
बरोबर.
पंधरा दिवसानंतर पाय बाजार का होते.
ठीक आहे, चला. काय भाव मागितलं दादा आज?
आज दोनशे अडीचशे.
दोनशे ते अडीचशे रुपयेपर्यंत लोकल मंडी चालू आहे.
हो, लोकल मंडी.
तुम्ही किती सांगितले मग? सांगता.
मी तीनशे रुपये सांगितले.
ठीक. काय वाटतं आजची मंडी परिस्थिती काय वाटतं?
आजची मंडी खूप चांगली आहे. आज अ, थोडा उठाव चांगला आहे मालाला आणि थोडी मंडी चांगली आहे बुवा आज.
थोडे बरी मंडी भाऊ.
नाही काय
काय वाटतं पण एकंदरीत ह्या मंडीमध्ये सुद्धा परवडतं का हे टोमॅटोचं पीक?
नाही, काहीच परवडत नाही आता. काय तीनशे रुपयाने काहीच तांबटी, पन्नास रुपये खर्च झालाय तांबटीला.
तीनशे तर अजून जाऊ नाही राहिली, पण मग दोनशे रुपयात सुद्धा आज अवघड आहे.
अजूनही जाऊ राहिली, पण काहीच परवडत नाही, काहीच परवडत नाही. दोनशे रुपये सुद्धा काहीच परवडत नाही.
खर्च पाहिला गेले तर त्या मानाने.
खूप खर्च पाहिले तर काहीच नाही. तांबट्या द्राक्षापेक्षा तांबटीला खर्च जास्त आहे आजची परिस्थिती धरली तर.
बरोबर आहे ना. त्याच्यामध्ये वातावरण
वातावरण असं, दोन दिवसाला पाऊस, खूप वाईट परिस्थिती तांबट.
दिवसाआड पावडरी मारून आले है ना.
हा ना,
काय वाटतं इकडून पुढे मंडी परिस्थिती वाटते का काही?
मंडी सुधरल असं वाटतंय बा. असा माल असला तर मंडी सुधरल, सुधरायलाच पाहिजे.
सुधारायलाच पाहिजे तेव्हा काहीतरी.
कमीत कमी हजार रुपयाच्या कमी कॅरेट नाही विकलं पाहिजे,
बरोबर आहे, तेव्हा काहीतरी होऊन शेतकऱ्याला राहतं बुवा.
तेव्हा शेतकऱ्याला काहीतरी राहील.
ठीक आहे. गाव कोणतं माऊली आपलं?
अं, खडक सुक्याला.
ओके, चालतंय. व्हरायटी कोणत्या लावली यावर्षी?
हा,
व्हरायटी?
वराठी अरे माने.
अरे माने कले.
हा,
बोलो.
लगाओ तीन सौ रुपये.
ना ना, इसका लगेगा दो सौ एक चालीस रुपये, दो सौ एक चालीस.
हाँ, नहीं रे सेठ जी, वो दो सौ इकतालीस
बाजार बढ़ लिया है ना, तो दो सौ रुपये का माल था ये.
नहीं रे,
हाँ, दो सौ एक चालीस रुपये.
करो तीन सौ रुपये करो, ज्यादा नहीं.
नहीं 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 नहीं, बंगला बंद है, बंगला बंद है भाई.
हम भी अपेक्षा नहीं, हम भी पाँच सौ रुपये की नहीं अपेक्षा. अभी शाहू पाँच सौ रुपये जा रहा है, बांग्ला चालू हो जाएगा परसों देखो.
शाहू आज काय भाव घेतले भाऊ आप?
शाहू पाचशे एकतीस, पाचशे एक्कावन्न.
सुपर शाहू.
सुपर शाहू एक नंबर.
ठीक आहे. मीडियमला काय चालू आहे शाहूचे?
मॅडम चालू आहे साडेतीनशे चारशे.
साडेतीन ते चार पर्यंत शाहू. शाहूला चांगला डिमांड आहे भाऊ.
शाहूला चांगली डिमांड.
ठीक.
नऊ.
माल नवीन चालू होईल ना?
नवीन माल चालू आहे.
ठीक आहे. तुमची काय इच्छा आहे?
आमचे आहे पावणे तीनशे, पण ते अडीचशे म्हणते.
अडीचशे रुपये म्हणतास. खाली व्हायचे अडीचशे शंभर टक्के
चला पाहू आता काय भाव.
देऊन टाका, काय अडचण नाही.
ठीक आहे, चला बघतो आम्ही.
मित्रांनो, सायंकाळचे वाजले जवळपास सव्वा त्या सहा ते साडेसहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. संध्याकाळची मंडी परिस्थिती मित्रांनो, लोकल मालाचे बाजारभाव चालू आहे दोनशे ते अडीचशे रुपयेपर्यंत लोकलला, लोकलचे मित्रांनो. गुवाहाटी दोनशे एकाहत्तर एक्क्याऐंशीच्या पावते देऊ राहिले सध्याची मंडी परिस्थिती. पण दोनशे प्लस जे माल जाऊ राहिले, दोनशे म्हणजे मीडियम माल चालू आहे मित्रांनो दोनशे रुपये, त्याच्यापेक्षा चांगले माल आहे ते जाऊ राहिले मित्रांनो अडीचशे रुपयेपर्यंत. सुपर नवीन माल आहे ते अडीचशे रुपयेपर्यंत खरेदी चालू आहे. बऱ्याच शेतकरी व्यापाऱ्यांनी घेतले आणि परिस्थिती चांगली आहे मित्रांनो. म्हणजे दुपार पे दुपारची पण सरासरी हीच होती, चांगले चांगले पावते द्यायचे, चांगले माल चांगल्याच भावाने खाली झाले. परिस्थिती दोनशे ते अडीचशे रुपये, म्हणजे जे मीडियम जुने माल आहे ते फक्त पावणे दोनशेच्या आसपास आहे. बाकी सगळी परिस्थिती दोनशे प्लस ते अडीचशे रुपयेपर्यंत चालू आहे. तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.